नमस्कार मंडळी, आज आहे नवरात्राचा दुसरा दिवस आणि हा दिवस समर्पित आहे ब्रह्मचारिणी देवीला. तिचं रूप, कथा, महत्व आणि पूजा जाणून घेऊया सविस्तर. त्याआधी आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. एक म्हणजे देवीचं स्वरूप आहे ब्रह्मचारिणी, म्हणजे तपश्चर्या करणारी. तिच्या हातात जपमाळा आणि कमंडल आहे. ती पूर्ण साधेपणात पांढऱ्या वस्त्रात वास करते. तुम्हाला बाजूच्या फोटोमध्ये देवीचा फोटो दिसतच असेल. तिच्या पूजनाने भक्तांना संयम, शांती आणि आत्मबल लाभते. 2. ब्रह्मचारिणी देवीची कथा. पुराणकथेनुसार सतीचं रूप घेऊन पार्वतीने पुन्हा जन्म घेतला. तिने बालपणापासूनच भगवान शंकराला पती म्हणून स्वीकारलं. त्यासाठी तिने कठोर तपश्चर्या केली. हजारो वर्ष उपवास केले, फक्त फळं फुलं खाल्ली. शेवटी पूर्ण उपोषण करून कठोर तप केले. तिच्या या तपश्चर्येमुळे तिला ब्रह्मचारिणी हे नाव मिळाले. या तपानेच भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तिला स्वीकारलं. तर या कथेतून आपण काय शिकतो? तर धैर्य, संयम आणि चिकाटी हे जीवनात आवश्यक आहे. 3. दुसऱ्या दिवसाचं महत्त्व. ब्रह्मचारिणी देवी पूजनाने जीवनात धैर्य येते, संयम टिकतो, मन शांत होतं, जीवनात सात्विकता वाढते. आता आपण याचा अर्थ काय आहे ते बघूया. याचा अर्थ असा आहे, आजच्या धकाधकीच्या जीवनात संयम आणि शांतता फार महत्त्वाची आहे. ती या देवीच्या पूजनाने प्राप्त होते. 4. पूजा पद्धत. पूजा पद्धत काय आहे ते आता आपण बघूया. पूजेची योग्य पद्धत आहे. एक म्हणजे सकाळी स्नान करून पांढरे स्वच्छ वस्त्र धारण करावेत. 2. कलश व देवीची मूर्ती प्रतिमा समोर ठेवावी. 3. जपमाळ आणि फुलं अर्पण करावीत. 4. देवीला पांढऱ्या फुलांचा हार वाहावा. आणि 5. भोगासाठी साखरेचा प्रसाद, फळं द्यावीत, म्हणजेच नैवेद्य.
सहावा मुद्दा आहे मंत्र कसा जपावा आणि कोणता मंत्र जपावा तो ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः. 7 नंबर, संध्याकाळी आरती व दीप लावावा. 5, काय करावे आणि काय टाळावे हे बघू. आता आपण काय करावे ते बघू. सात्विक आहार घ्यावा, दान धर्म करावा, संयमाने वर्तन करावे, जप ध्यान करावे. आता आपण पुढे बघणार आहोत काय करू नये, या दिवसात काय करू नये ते बघूया. तिखट, मद्य किंवा मांसाहार, वाद, राग किंवा कटुता, आळस व असत्य वर्तन ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. आता मी एक छोटीशी ओवी तुमच्यासमोर सादर करते. ओवी आहे: ब्रह्मचारिणी माता आली साधेपणाचा वेश, भक्तांच्या जीवनात उजळले शांतीचा प्रकाश. जपमाळा हातात तिच्या तपश्चर्येचे रूप, मनामध्ये जागविते संयमाचे स्वरूप. मित्रांनो, ही होती नवरात्राच्या दुसऱ्या दिवसाची माहिती, कथा व महत्व. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने आपल्या जीवनात शांती, संयम आणि सुख नांदो. जय माता दी. जर तुम्हाला ही माहिती आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच पुढच्या म्हणजेच तिसऱ्या दिवसाची माहिती तुमच्यासमोर मी घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.